सन दोन हजार वीस पासून एका महत्त्वाच्या गोष्टीकडे सगळ्यांचं लक्ष वेधलं जातंय. पूर्वी नातेवाईक असो किंवा गावामध्ये कर्करोगाचं प्रमाण अत्यल्प असायचं. कोणीतरी दूरचा नातेवाईक कर्करोगाला बळी पडलेला असायचा. पण दोन हजार वीस नंतर जर पाहायला गेलं सरासरीच्या दृष्टीनं तर ही संख्या खूप वाढताना दिसते आणि ती भयावह पद्धतीने जाताना दिसते. अशा वेळी पंजाबमधल्या एका ट्रेनचं म्हणजे रेल्वेचं उदाहरण दिलं जातं की एक रेल्वे खास कर्करोगाच्या रुग्णांची असते. महाराष्ट्रात नेमकं काय चाललंय, त्याहीपेक्षा आपल्या गावात काय चाललंय याच्याकडं सगळ्यांचं लक्ष आहे आणि खरोखरच धक्कादायक परिस्थिती आहे. माझ्यासोबत आहेत बारामतीचे प्रसिद्ध छातीविकार तज्ज्ञ डॉक्टर अजिंक्य राजे निंबाळकर. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, मला ह्याच महत्त्वाच्या गोष्टीवर तुमच्याशी बोलायचं आहे की काय परिस्थिती उद्भवते, व्यसनाचाच प- परिणाम होतोय की बिगर व्यसनी लोकांना पण कॅन्सरचं प्रमाण वाढतंय आणि कसं वाढतंय, तुम्हाला कसं जाणवतंय ते?
आता मी मागील पंधरा वर्षापासून बारामतीत प्रॅक्टिस करतोय, पण साधारण आता असं जाणवायला लागलं की दोन तीन वर्षापासून कॅन्सरचं प्रमाण खूपच वाढत चाललंय. म्हणजे नुसतं खोकला येणं किंवा नुसतं ताप येणं, लघवीमधून रक्त जाणं, संडासमधून रक्त जाणं, उलट्या होणं, बरेच दिवस पित्त होणं, ही अशी साधी साधी गोष्ट आहेत. पण ह्याचं जर आपण पुढं चांगलं निदान केलं तर त्याच्यामध्ये कॅन्सर जाणवतो. आणि मी आता जे काही दहा मागच्या दोन महिन्यामध्ये जे पेशंट बघितलेत कॅन्सरचे, तर त्याच्यामध्ये असं धक्कादायक जाणवलं की त्यांना एकालाही व्यसन नव्हतं. म्हणजे साधं तंबाखू नाही, दारू नाही किंवा अजून कुठलं जे गांजा वगैरे ओढतात आमच्या फुफ्फुसाच्या दृष्टीने जे असतात, जे फुफ्फुसाचे कॅन्सर सापडले त्यांना अजिबात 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 व्यसन नव्हतं.
व्यसन नसतानाही या रुग्णांना तुम्हाला कॅन्सर डिटेक्ट झालेला दिसतोय. सर, एक विषय वेगळा आहे, तो कदाचित तुमच्याकडनं उत्तर मिळेल नाही मिळेल मला माहीत नाही, पण असं म्हणतात की कोरोनाच्या लसीनंतर किंवा कोरोनाच्या एकंदर परिस्थितीनंतर हे प्रमाण जास्त वाढतंय, तर खरं काय वाटतं तुम्हाला तुमच्या वैद्यकीय दृष्ट्या?
वैद्यकीयदृष्ट्या तसं तर काय कुठं प्रूव्ह झालेलं नाही आहे किंवा कुणी सांगितलेलं नाही आहे, पण मला असं प्रॅक्टिकली जाणवलं की बऱ्याच लोकांना अस्थमाचं प्रमाण किंवा इम्युनिटी कमी असल्याचं लक्षण कोरोनाच्या लसीमुळं म्हणा किंवा कोरोनामुळं मायोकार्डियल इन्फेक्शन अटॅक येण्याचं प्रमाण जे सडन लोक जातात की बाबा सकाळी चांगला होता, दुपारी पेशंट ना सिव्हिअर अटॅक आला आणि तिथं जागेवर गेले, असे अटॅकचं प्रमाण, कारण कोरोनामुळं किंवा कोरोनाच्या लसीमुळं रक्त घट्ट होण्याचं प्रमाण जास्त वाढतं आणि ते आपल्याला सहजासहजी आपण नॉर्मल डॉक्टरकडं किंवा तपासणी आपण करत नाही आणि ते घट्ट झाल्यामुळं कधी कधी अचानक ब्लॉक होतात आणि पेशंटचा त्याच्यामध्येच मृत्यू होतो.
सर, कॅन्सरचं एवढं प्रमाण वाढण्याचं कारण काय? कारण खूपच प्रमाण जास्त वाढलंय, मग हे प्रमाण वाढण्याची कुठली कुठली कारणं वाटतात तुम्हाला? कारण
माझ्या मते तरी फुफ्फुसामध्ये फुफ्फुसाचे कॅन्सर जे वाढलेत किंवा इतर जे कॅन्सर वाढतात ते प्रदूषणामुळे, वाहनाचे प्रदूषण असेल किंवा औद्योगिक औद्योगिक प्रदूषण असेल, तर आता जी आपण क्यू आय लेवल बघतो ती बरीच जास्त असते. नॉर्मली पन्नास Q I A Q I level असते ते एकदम म्हणजे त्या लेशल म्हणजे आता हुनी पण सांगितलं की आपल्याला इंडियामध्ये कुठलंच असं शहर नाही की ज्याच्यामध्ये एकदम नॉर्मल एअर आहे. म्हणजे ए क्यू I G level असते ती पन्नासच्या खाली पाहिजे, तर ती नाही आहे. तर ती साधारण दोनशे, पुण्यासारख्या ठिकाणी दोनशे, बारामतीसारख्या ठिकाणी दीडशे, एकशे ऐंशी, दोनशेपर्यंत राहते. पुण्यामध्ये काही काही वेळेस तीनशेपर्यंत जाते. मुंबईच्या ठिकाणी चारशे, पाचशे, दिल्लीच्या ठिकाणी साधारण तेवढीच लेवल आहे, चारशे पाचशेच्या लेवलला आहे. तर प्रदूषण म्हणजे मला वाटतं जे प्रदूषण आहे तर त्याच्यामुळं फार जास्त कॅन्सरचं प्रमाण फुफ्फुसाचं वाढतंय.
हे हे प्रदूषण अनेक प्रकारचे असतील ना, म्हणजे
प्रदूषण बऱ्या प्रकारचे, म्हणजे आता आपण जे खातो, जे नेहमी रेग्युलर खातो, तर त्याच्यामध्ये पण आता माझ्याकडे शेतकरी लोक येतात, पण ते पण स्वतः सांगतात की डॉक्टर तुम्ही वांगं खाऊ नका, तुम्ही हे खाऊ नका. कारण आम्ही त्यांना माहिती असतं की त्यांनी औषधं एवढी मारलेली असतात त्याच्यावर की ते स्वतः पण खात नाहीत, म्हणजे जे आपले एकदम जवळचे वाटतात त्यांना म्हणतात की तुम्ही ते खाऊ नका. तर मला वाटतं कीटकनाशकाचा का नाशकाचा अतिवापर, तर त्याच्यामुळं पण आपल्याला त्याचा परिणाम होतो. म्हणजे द्राक्षावर असेल, फळांवर असेल, हे कीटकनाशक असतात एवढे चिकटलेले असतात की आपण जेवढं धुतो पण त्या नॉर्मल धुण्यामध्ये पण हे कीटकनाशक पूर्णपणे नाहीसे होत नाहीत. आणि त्याच्यामुळेच मला वाटतं की पोटाचे कॅन्सर, जठराचे कॅन्सर, ॲसिडिटी, पित्त, कॉन्स्टिपेशन ह्यासारखे पोटाचे आजार, फुफ्फुसाचे आजार, लिव्हरचे आजार किंवा रक्ताशी संबंधित आजार. आता एक माझ्याकडे नाशिकचा पेशंट आला होता मागे, तो द्राक्षांवर फवारणी करायचा, काही नाही, पस्तीस वर्षापर्यंत एकदम चांगला, एक फक्त ब्लिडिंग झालं म्हणून पेशंट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाला, सगळ्याच्या सगळ्या पेशी कमी आणि रक्ताचा कॅन्सर निघाला. फक्त सहा महिने आयुष्यामध्ये गेला, म्हणजे सहा महिन्यात तो मुंबईपर्यंत गेला, पण टिकाव लागला नाही त्याचं. पण मला असं वाटतं की वातावरणातल्या प्रदूषणाबरोबरच आपण जे इन्सेक्टिसाइड किंवा पेस्टिसाइड जे वापरतो तर ते एकदम खराब स्टँडर्डचं आहे, ज्या ज्याचं की बाहेर त्याचा वापरसुद्धा करत नाहीत, ते आपण इन्सेक्टिसाइड पेस्टिसाइड्स वापरतो आणि त्याच्यामुळेच मला वाटतं हे कॅन्सरचं प्रमाण वाढत चाललेलं आहे.
सर पूर्वी फार काही सांगितलं जायचं की व्यसन असतील, मग ते सिगारेट असेल, दारू असेल, तंबाखू असेल, याच्यामुळे कॅन्सर व्हायचा. पंचवीसच्या आतील पण मुलं किंवा युवती ह्याला बळी पडतायत, तर काय नाही, कारण एक पंधरा वर्षाचीच मुलगी दोन तीन दिवसापूर्वी वारलेली आहे, म्हणजे मृत झालेली. तर मग हे असं प्रमाण का वाढतंय
आता तसं तर एकदम कुणी डायरेक्ट नाही करू शकत की आपण शंभर टक्के प्रूव्ह नाही झालेलं की ह्याच्यामुळेच झालं.
नेमकं, कशामुळे?
पूर्वी असं वाटायचं की आपल्या नातेवाईकांना कोणाला कॅन्सर असेल तर आपल्याला कॅन्सर होऊ शकतो. आता ब्रेस्ट कॅन्सर, छातीचा कॅन्सर हे शी जिनेटिक संबंध आहे, म्हणजे अनुवंशिक आहे, एकाला झालं की दुसऱ्याला होण्याची शक्यता असते. पण आजकालच्या दोन तीन वर्षात असं जाणवलंय किंवा आपल्याकडे टेस्ट स्ट्रीप अवेलेबल झाल्यामुळे आपण त्या तिथपर्यंत त्या निदानापर्यंत पोहोचत असू असं पण असू शकतं. पण असं जाणवलं की इन्सेक्टिसाइड आणि पेस्टिसाइड म्हणजे जे आपण फवारा मारतो किंवा जे अन्नधान्यावर ज्या दूषित अन्न आहे की त्याला सेंद्रिय खतं वापरत नाही किंवा सेंद्रिय म्हणून पण काही काही लोक अशी जी नीट सेंद्रिय पूर्ण केमिकलच वापरून देतात.
केमिकल वापरतात,
तर मला वाटतं आपण खाण्यापिण्यावरच जर चांगलं प्र हे केलं तर आपल्याला ह्याच्यामधनं एखाद्या वेळेस सुटका मिळू शकते. पण भविष्यात आपल्याला बारामतीत पण कॅन्सर हॉस्पिटल होणार आहे, तर त्या त्यावेळेस पण मला असं वाटतं की अजून जास्त डायग्नोसिसचं प्रमाण म्हणजे कॅन्सरचं रुग्णाचं उपचार आणि निदान आणि उपचार हे जास्त प्रमाणात वाढेल.
डिटेक्ट होण्याचं. पंधरा दिवसापूर्वी डॉक्टर अजिंक्य राजे निंबाळकर यांच्याकडे काही रुग्ण आले. या रुग्णामध्ये व्यसनाधीनता पण नव्हती, ज्यांना व्यसन अजिबात नव्हतं अशा दहा ते पंधरा रुग्णांना कॅन्सरची लक्षणं आढळल्यानं ते सुद्धा अवाक झालेत. परंतु हा प्रकार फक्त बारामतीत आहे का, बारामतीच्या आसपास आहे का, तर तो महाराष्ट्रात किंवा किंबहुना देशभरात असू शकतो. आणि याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे प्रदूषणाची, मग ते हवेचा असेल, पाण्याचा असेल, अन्नधान्याचा असेल. परंतु यातून सुटका कशी करावी हा प्रत्येकाच्या मनात एक प्रश्न नक्कीच उपस्थित राहिला असेल. मला शेवटचा प्रश्न सरांना विचारायचा आहे. सर, नेमकं काय लोकांनी काळजी घ्यावी, लक्षणं कोणची दिसल्या, कारण आता कोण लक्षण हा काय प्रकार राहिलाच नाही, पण काय नेमकं जाणव जाणवल्यानंतर काळजी घ्यावी घ्यावी?
नाही, आता प्रत्येक कॅन्सरचे वेगवेगळी लक्षणं आहेत, तर मला वाटतं वरवरचे उपाय करू नयेत, व्यवस्थित डायग्नोसिस व्हावं. म्हणजे जर पोटातनं रक्त रक्त पडायला लागलं तर उलटीमध्ये रक्त पडायला लागलं, बऱ्याच दिवसचं पित्त आहे, बरेच दिवस आपल्याला कॉन्स्टिपेशन होतंय, जुलाब होत आहेत, एकदम अशक्तपणा जास्त वाटतोय, वजन कमी होणं म्हणजे चार पाच किलो न सांगता काही कारण नसताना जर तुमचं चार पाच किलो वजन कमी झालं तर ह्याच्या तपासण्या व्यवस्थित निदान केलं तर आपल्याला लवकर निदान होऊ शकतं आणि लवकर निदान झालं तर कॅन्सर पण बरा होऊ शकतो.
खरं तर कर्करोगाचा आजार हा असाध्य आजार मानला जायचा, परंतु मधल्या काळामध्ये कर्करोगावरची औषधं आधुनिक तंत्रज्ञानानं यशस्वी उपचारापर्यंत आणली आणि त्याचाच परिणाम अनेक जण कर्करोगावर मात करताना दिसत आहेत. बारामती त्यावरचं एक महत्त्वाचं उदाहरण महाराष्ट्रात नाही देशात घेतलं जातं. परंतु सगळ्यांनीच यावरती काळजी घेण्याची गरज आहे का, तर हो, नक्कीच आहे. डॉक्टर अजिंक्य राजे निंबाळकर हे बारामतीतले प्रसिद्ध छातीविकार तज्ज्ञ आहेत. त्यांच्या मते या स्वरूपाच्या काळजी म्हणजे ज्या आजारामध्ये जास्त दिवस आपला तो त्रास जाणवत आहे तो वेळेत जर आपण डॉक्टरांकडे जाऊन योग्य निदान केलं तर तो तो कॅन्सर असो किंवा इतर कुठलाही असाध्य आजार असो तो डिटेक्ट होऊ शकतो, त्याचं निदान होऊ शकतं आणि त्याचे उपचारही होऊ शकतात. धन्यवाद.